नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. A C rangoli चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपली आजची ही रांगोळी आहे चार ठिपक्यापासून तयार झालेली छोटी आणि सोप्या पद्धतीची ही रांगोळी आहे. चला तर मग काढायला सुरुवात करूया. तर आजची ही रांगोळी आहे चार ठिपक्यापासून. मी चार ठिपके मांडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तिथे एक चौकोन तयार केलेला आहे. त्याच्या साईडने आपल्याला अशा तीन तीन रेषा चारी बाजूने आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपली इथे डिझाईन काढायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी अशा चारी बाजूनी तीन तीन रेषा आखलेल्या आहेत अशा पद्धतीने. आणि ही अतिशय सुंदर आणि छोटी झटपट होणारी रांगोळी आहे. काहीच वेळ लागणार नाही आपल्याला ही रांगोळी काढायला. अशा पद्धतीने आपल्याला अर्धचंद्र काढून घ्यायचा आहे चारही बाजूनी. मैत्रिणींनो, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूनी अर्धे चंद्र आणि त्यानंतर जे आपण वरती रेषा काढल्या होत्या ते एकमेकाला जोडून असं एक तिथे फूल तयार करून घ्यायचं आहे. काहीही अवघड नाही फूल काढण्यासाठी. तुम्ही सलग माझा हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की ही डिझाईन कशी तयार होते. अशा पद्धतीने आपल्याला चारी बाजूनी हे फूल तयार करून घ्यायचे आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला मध्यभागी एक रेषा काढून घ्यायची आहे. ती बारीक अशी मी डबल रेषा काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला चारही फुलामध्ये अशी एक रेषा काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो आपण चौकोन तयार केला होता तिथे अशा पद्धतीने एक एक रेष आपल्याला आखून घ्यायची आहे पुन्हा एकदा. आणि त्यानंतर मी त्यामध्ये कलर भरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर भरू शकता. अशा पद्धतीने मी कलर टाकून घेत आहे. आपली कलरफुल रांगोळी तयार होते इथे. अगदी पाच दहा मिनिटांमध्ये आपली ही रांगोळी तयार होते आणि आपला जास्त वेळही जाणार नाही.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी रांगोळी आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ जर आताच पाहायला सुरुवात केली असेल, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझे असेच छान छान व्हिडिओ, छान छान रांगोळ्या पाहत राहा. आणि म्हणजे आपल्याला सकाळच्या गडबडीमध्ये झटपट होणाऱ्या मी रांगोळ्या दाखवत असते, तुम्ही ते नक्कीच ट्राय करत राहा आणि ते कशा वाटतात तुम्हाला तेही मला कळवीत राहा, कमेंट्स करत राहा. मी तुमच्या कमेंट्सची नक्की वाट पाहेन. अशा पद्धतीने मी तुम्हाला छोट्या आणि सुंदर रांगोळ्या घेऊन येण्याचा प्रयत्न करीत राहील. लरने असे डॉट टाकून घ्यायचे आहेत. डॉट टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यावरती हिरव्या कलरने तीन तीन डॉट देऊन तिथे आपल्याला एक पानाचा आकार काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्या. असे चारी बाजूने आपले हे झालेले आहेत. आणि त्यानंतर इथे मी जे पांढरे डॉट काढले होते त्याला गोल करून घेते आणि त्यामध्ये कलर भरून घेते. त्याच्या साईडनी आपल्याला गुलाबी कलरचे डॉट देऊन तिथे एक डिझाईन तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे डिझाईन तयार करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी रांगोळी नक्कीच आवडली असेल. जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये काही माझ्या चुका असतील तेही मला मला कळवीत राहा आणि तुमचा प्रतिसाद मला असाच मिळू देत राहा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.